पंधरा पंधरा वर्ष म्हणजे लगातार तीन टर्म मी आहे ह्याच प्रभागामध्ये मी निवडून आलोय. निवडून येण्याचं कारण काय की लोकांनी मला सहकार्य केले. आपण आयुष्याचं वाटोळ करायचं आणि वाटोळ करून फक्त तुम्ही तुमचे मतलब साधायचा, ही आता ही गोष्ट लोकांना सगळं माहिती, सगळी जनतेला सगळं कळतंय की तुम्हाला पूर्ण माझा प्रभाग जो आहे, जेवढा प्रभाग आहे तेवढा प्रभाग पूर्ण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि मला ते
नमस्कार, Beed Times न्यूज परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. नगरपरिषद निवडणूक सुरू झाल्या आहेत. याच अनुषंगाने आपण विशेष मुलाखत घेणार आहोत. आपल्यासोबत काळे सर आहेत, जाधव सर आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक क्षेत्रामध्ये क्षेत्रामध्ये तसेच राजकीय क्षेत्रामध्ये काम देखील करतात. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, सर, अ, सर्वप्रथम आपला परिचय राजकीय क्षेत्रामध्ये तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये कधीपासून आपण सुरुवात केली?
मी भास्कर रामकिशन जाधव, माझ्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून माझी सुरुवात झाली. त्यानंतर मी एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून दोन हजार म्हणजे एकोणीसशे नव्वद नंतर एकोणीसशे नव्वद नंतर मी आपल्या शिवसेनेबरोबर प्राध्यापक सुरेशरावजी नवले साहेब हे मिनिस्टर झाले आणि मिनिस्टरमध्ये असताना मी त्यांच्याबरोबर मी काम केलं. त्यानंतर दोन हजार दोनला मला नंतर राष्ट्रवादी काँग्रेसने मला उमेदवारी दिली. उमेदवारी देऊन मी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दोन हजार दोनला मी बहुमताने निवडून आलो.
कोणत्या प्रभावातून लढता व कधीपासून या ठिकाणी नेतृत्व करतात आपण?
मी प्रभाग क्रमांक एक या प्रभागामध्ये मी निवडणूक लढतो आहे. त्यामध्ये आमच्या पत्नी सविता भास्कर जाधव आणि आमचे सहकारी धनंजयजी काळे, त्यानंतर नगराध्यक्ष उमेदवार जे आहेत ते प्रेमलताताई पारवे, आम्ही तिघं मिळून म्हणजे एकत्र आम्ही निवडणूक प्रभाग क्रमांक एक मध्ये लढत आहोत. आणि घड्याळ हे चिन्ह आमचं ते आहे, घड्याळ ह्या चिन्हावरती आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
नमस्कार, मी धनंजय काळे. गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय आमच्या प्रभागाचे नगरसेवक भास्करजी जाधव साहेब यांच्या माध्यमातून मी या प्रभागामध्ये सामाजिक, राजकीय आणि लोकांच्या अडीअडचणीत गेल्या पंधरा वर्षापासून मी या प्रभागामध्ये काम करत आहे. त्याच कामाची पावती म्हणून आज मला माझे मार्गदर्शक आदरणीय भास्करजी जाधव साहेब यांनी सोबत घेण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी मला मैदानात उतरले आहे.
अनेक वर्षापासून नगरसेवक आहेत. या भागामध्ये आपण विकास कामं काय केले काय सांगता?
सांगायचं म्हणजे हा भाग अवस्कडचा होता. अवस्कडचा भाग असल्यामुळं त्या भागाला पाण्याची आणि रस्त्याची खूप दुर्दशा होती. तर मुद्दाम मी त्यावेळेसचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आर आर पाटील साहेब होते त्यांना ही गोष्ट मी त्यांच्या लक्षात आणून दिली की साहेब, आपल्या ह्या भागामध्ये आम्हाला पाण्याचा खूप मोठा प्रश्न उद्भवत आहे, लोकांना पाण्याची अडचण खूप येत आहे, लोकांना खूप लांबून लांबून पाणी आणावं लागत आहे, त्यामुळे आम्हाला पाण्याची व्यवस्था करा. तर आबांनी आम्हाला ही तात्काळ लवकरात लवकर हे पाण्याच्या टाकीची मंजुरी केली आणि मंजुरी करून ते स्वतः उद्घाटनाला आले आणि उद्घाटन करून ते मोठं काम त्या टाकीचं कंप्लीट झालं आणि इकडचा पूर्ण टोटल पाण्याचा आमचा समस्या संपली. त्यानंतरच गोष्ट सांगायचं म्हणजे हा कॅनल रोड जो होता तर कॅनल रोड हा सहासष्ट फुटाचा कॅनल रोड होता.
आणि लोकांना जाण्यासाठी ह्या भागामध्ये येण्यासाठी इतकी दुर्दशा होती की लोकांना गाड्या कुठेतरी साईडला लावायला लावा लागायच्या आणि चिखलामधून लोकांना आपल्या आपल्या घरी यावं लागायचं. तर नंतरचा हा विषय खूप गंभीर असल्यामुळे मी तात्काळ ह्या रस्त्याबद्दल ते थोडं कल्पना म्हणजे बोललो किंवा हे रस्ता आपला करणं गरजेचं आहे. मग नंतर सुरुवातीला पूर्ण मुरुम टाकून घेतला. मुरुम टाकून जो कच्चा रस्ता तयार झाल्याच्या नंतर नंतर आमच्या नेत्यांनी कमीत कमी पाच ते सात कोटी रुपयाचा शिशु रोड तयार केला. आणि शिशु रोड म्हणजे दिला, मंजूर करून दिला आणि तो तात्काळ तयार झाला. आता मुद्दाम मला असं सांगावं म्हणजे वाटतंय की माझ्या प्रभागामध्ये मी आजपर्यंत जे विकासाचे कामं केले तर तुम्हाला त्याचा पूर्ण लेखाजोखा सांगतो. माझ्या भागामध्ये सुरुवातीचं काम म्हणजे तुम्हाला सांगतो, पोस्टमन कॉलनीचा भाग होता. ह्या पोस्टमन कॉलनी सुद्धा खूपच म्हणजे वाईट परिस्थिती होती. त्या ठिकाणी कुठली सोय नव्हती, त्या ठिकाणी पाईपलाईन नव्हती, रोड नव्हते, नाल्या नव्हत्या, लाईटीचा प्रश्न होता. मग मी सुरुवातीला ह्या भागामधील ज्या अडचणी होत्या त्या अडचणी तात्काळ सोडण्यासाठी त्या ठिकाणी पाईपलाईनची व्यवस्था सुरुवातीला केली. पाईपलाईन झाल्यानंतर लोकांना आता नालीचा प्रॉब्लेम होता, लोकांचे सोसखड्डे होते. सोसखड्डे असल्यामुळं त्या लोकांना खूप त्रास होत होता. मग त्यांनी मला मागणी केली की आम्हाला जर लवकरात लवकर जर तुम्ही आम्हाला नाली रस्ता करून दिला तर आमच्यासाठी खूप मोठी काम होऊन जाईल. तर मग मी लगेच त्या कामाबद्दल खूप म्हणजे दखल घेऊन लगेच नालीवर रस्ता या पूर्ण शिशु रोडचा रस्ता कमीत कमी पन्नास ते साठ कोटी रुपये लाख रुपयाचा रस्ता होता, तो पन्नास ते साठ लाख रुपयाचा रस्ता तात्काळ लोकांना तयार करून दिला. लोक त्याबद्दल एवढे खुश आहेत की पाईपलाईनचं काम झालं आणि पाईपलाईनचं काम होऊन लगेच रोड नालीचं काम झालं. तर त्यामुळे लोकांनी इतके म्हणजे आभार मानले किंवा आमचं खूप मोठं काम केलं. मोठं काम केल्यामुळे ते लोक सगळे पूर्ण खुश झाले. त्यानंतरचा बाजूचा भाग आहे, त्यानंतर सूर्याचा मागचा भाग विश्वनगर म्हणून नाव आहे त्याचं. त्या विश्वनगरमध्ये पूर्ण अवस्कटचा भाग असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा पाईपलाईनचे, पाण्याचे आणि रस्त्याचे खूप दुर्दशा होत्या. लाईटीचे पोल नव्हते. लाईटीचे पोल नसल्यामुळे मी सुरुवातीला मग पाण्याचा प्रश्न असल्यामुळे अगोदर पाईपलाईन केली. पाईपलाईन झाल्यानंतर लाईटचं काम केलं, लाईटचे पोल बसवले. लाईटचे पोल बसवून त्या स्ट्रीट लाईट वगैरे ह्या टाकून घेतले नगरपालिकेकडनं. आणि त्यानंतर रस्त्यासाठी खूप लोकांची मागणी होती की आम्हाला रस्ता करून दिला तर आमचं कायमचं आमची अडचणी दूर होत्या. पण ते बोलल्यानंतर मग मी लगेच तात्काळ रस्ता आणि नालीचं काम घेतलं. रस्ता आणि नाली करून त्या पूर्ण त्या लोकांची पूर्ण गैरसोय सगळी पूर्ण दूर केली. आज ते लोक सुद्धा इतके खुश आहेत की टोटल सगळे लोक आपल्या बरोबर राहतात, सगळ्या कोणत्या बी अडी अडचणीला आपण समोर जातो. त्यानंतर भाग अलीकडचे दुसरं कॉलनी आहे, ते त्या कॉलनीमध्ये तुम्हाला सांगतो म्हणजे म्हणजे जिजाऊ कॉलनी म्हणून आहे. जिजाऊ कॉलनीमध्ये अक्षरशः त्या ठिकाणी कसली दुर्दशा म्हणजे सोयच नव्हती. आता सोय नसल्यामुळे सगळ्या लोकांच्या मागण्या असायची की आमची खूप दुर्दशा आहे आणि अक्षरशः अवस्कटचा भाग असल्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं होतं. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सांगतो लोकांना पाण्याचा अडचणी असल्यामुळं त्यांनी पाईपलाईनच्या त्यांना तात्काळ सोय केली. पाईपलाईनची सोय झाल्यानंतर पुन्हा लाईटीची सोय केली, स्ट्रीट लाईटची सोय केली, रस्ते नाल्या पूर्ण त्या भागातल्या तयार करून दिल्या. त्या भागातल्या रस्ते नाल्या झाल्यानंतर बाजूला तुम्हाला सांगतो चक्रधर नगरचा भाग आहे. चक्रधर नगरचा भाग हा तो सुद्धा इतका म्हणजे म्हणजे कुठली त्याच्यामध्ये सोय नव्हती, फक्त लोक राहायला आपल्या स्वतःचे घर होते.
आणि तिथलचा भाग असा होता की थोडे रस्ते सुद्धा त्या लोकांचे दहा बारा फुटाचे पंधरा फुटाचे रस्ते होते आणि त्यामुळे त्यांना इतकी गैरसोय होती की लिमिटच्या बाहेर. मग मी अक्षरशः तुम्हाला सांगतो, त्यावेळेस सुद्धा त्या लोकांना सगळ्या अडचणी असल्यामुळं त्यांना अगोदर पाण्याची व्यवस्था पूर्ण करून दिली. पाण्याची व्यवस्था जे टप्प्याटप्प्याने हे काम करायचं कारण हे होतं किंवा पुन्हा नंतर आपण पाणी जर समजा न- नंतर दिलं, अगोदर रोड नाल्या जर केल्या तर ते रस्ते प- परत खराब होतील. त्यासाठी अगोदर मी पाण्याची सोय सोय केली. पाण्याची सोय झाल्यानंतर मग तुम्हाला त्या- त्या ठिकाणच्या रस्त्याच्या ज्या अडचणी होत्या तर मग रस्ते तयार करून दिले. आता रस्ते तयार केल्याच्या नंतर त्या लोकांना असं वाटलं की आता आम्हाला नालीची खूप प्रॉब्लेम आहे. मग नालीचे प्रॉब्लेम असल्यानंतर नालीसाठी सेपरेट तुम्हाला सांगतो, सेपरेट एक फंड तयार केला आणि फंड तयार करून नालीचे सुद्धा त्या भागामध्ये काम केलं. रस्ता, नाली आणि हे सगळं कमीत कमी साठ ते सत्तर लाख रुपये त्याचे चक्रधरनगरमध्ये काम केलं. त्यानंतर भाग आला Maharashtra bank colony. Maharashtra bank कॉलनीमध्ये तशीच परिस्थिती, त्या ठिकाणी बी रोड नाल्या काही नव्हते. हे मुद्दाम तुम्हाला मी परस्पर त्याचे प्रत्येक एरियाचं नाव जे सांगतोय, औस्कटचा भाग असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला करावं लागल्या आणि पूर्ण हे सगळे काम मी टोटल ह्या लोकांचे सगळे कामं केली. रोड केला, नाली केली, नाली केल्यानंतर सगळ्या पाईपलाईनचं काम केलं, स्ट्रीट लाईटचं काम केलं. स्ट्रीट लाईटचं काम करून त्या लोकांना सगळ्या पूर्ण सगळ्या सुविधा त्यांच्या त्या सुद्धा त्या ठिकाणच्या झाल्या. त्यानंतर भाग आला तिकडचा बाजूचा, त्यानंतरचा म्हणजे महाराष्ट्र बँक कॉलनीच्या उत्तर बाजू, त्या उत्तर बाजूला सुद्धा हीच परिस्थिती होती सगळी. टोटल ते रस्ता पूर्ण रस्ता नव्हता, नाली नव्हती, काय नव्हती. आणि तो सगळा भाग आपण सुरुवातीला त्या त्या पिरियडला आपण त्यांना सुद्धा ह्या सगळ्या सुविधा पूर्ण करून दिल्यात. त्यामध्ये पुन्हा काय कोविडचा पिरियड आला. कोविडचा पिरियड आल्यामुळे लोकांना खूप परेशानीचे हाल होत होते. मी स्वतः माझ्या घरी ह्या लोकांना सगळ्यांना पूर्ण बोलून करून पूर्ण गहू, तांदूळ हे सगळे वाटप सगळ्या लोकांना दहा दहा पंधरा पंधरा किलोचा अंदाजा पूर्ण अशा पॅकिंग करून ह्या लोकांना मी पूर्ण गहू तांदूळाची वाटप केली. त्यामुळे एवढा पूर्ण समाज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. दुसरा विषय म्हणजे बाजूला तुम्हाला सांगतो बजरंगनगरचा विभाग आहे, बजरंगनगरचा भाग आहे. त्या बजरंगनगरचा भाग तो खूप म्हणजे अवस्करचा भाग होता. त्या ठिकाणी लोकांना असे पाच पाच दहा दहा फुटाचे रस्ते होते त्या, त्या ठिकाणी आणि सर्वसाधारण गरीब लोक त्या ठिकाणी मोलमजुरी करणारे लोक राहत होते. त्या लोकांना सुद्धा सगळी दुर्दशा होती, तिथं कसलीच काय त्यांना सोय नव्हती. त्यांना सुरुवातीला मी पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर त्या ठिकाणी शौचालय होते त्या लोकांना. मी शौचालय त्या लोकांना नगरपालिकेतर्फे शौचालय त्यांना दिले. शौचालयाची व्यवस्था पूर्ण केली. ते शौचालय झाल्यानंतर त्या लोकांना रस्त्याच्या नालीचे प्रॉब्लेम होते, पाण्याचे प्रॉब्लेम होते. टप्प्याटप्प्याने मी ह्या लोकांना सगळे रस्ते, नाले आणि पाणी हे सगळे सगळं पूर्ण मी सगळे ह्या लोकांना पूर्ण व्यवस्थित करून दिले. त्यानंतर भाग आला इकडचा संभाजीनगरचा. आता संभाजीनगरच्या भागामध्ये सुद्धा त्या भागामध्ये तुम्हाला सांगतो औस्कटचा भाग होता, त्या भागामध्ये सुद्धा पाईपलाईन नव्हती, नाली नव्हत्या. आणि ह्या सगळ्या भागात पाईपलाईन, नाली, रोड या सगळ्या गोष्टी केल्या. कमीत कमी एका एका भागामध्ये पन्नास पन्नास साठ साठ लाख रुपयाचे काम आपण केले टोटल सगळ्या भागामध्ये. ते पूर्ण त्या भागातला पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो त्यानंतरचा भाग आला तुम्हाला सांगतो इकडचा India bank colony. India bank कॉलनीमध्ये सुरुवातीला त्या ठिकाणी कसल्याच व्यवस्था नव्हती. त्या ठिकाणी डांबरी रोड करून दिला.
पूर्ण डांबर रोड झाला, पाईपलाईन रस्ते झाले. ते काम कमीत कमी तुम्हाला सांगतो कोट ते सव्वा कोट रुपयाचं काम होतं, कारण एरिया खूप मोठा होता. एरिया मोठा असल्यामुळे ते आपलं काम करणं गरजेचं होतं. गरजेचं असल्यामुळे ते टोटल काम केलं. पूर्ण समाज त्या ठिकाणी टोटल समाज आपल्या पाठीशी उभा राहिला. सगळ्या लोकांचे आपण काम करत असल्यामुळे लोक हमेशा आपल्या पाठीशी उभाच आज बी उभा राहत असतात. त्यानंतर बाजूचा आला, त्यानंतर कोटेच्या कॉलनी. कोटेच्या कॉलनीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाण्याची आणि लाईटी म्हणजे रस्त्याची अडचण होती. त्या ठिकाणी लाईटी वगैरे होत्या, परंतु रस्ता आणि पाण्याची अडचण होती. अक्षरशः ते सुद्धा साठ लाख रुपयाचा रस्ता आणि पाण्याचं पाण्याचं काम केलं, नालीचं काम केलं. पाईपलाईन नवी टाकली त्या ठिकाणी. पहिली जुनी पाईपलाईन होती दोन अडी इंचाची, ती बदलून चार इंची पाईपलाईन नवीन टाकून पूर्ण लोकांना कनेक्शन वगैरे दिले आणि त्या कोटेच्या कॉलनीमध्ये पूर्ण टोटली असा प्रेशरने त्या लोकांना पूर्ण पाणी येते. पुन्हा त्यानंतर राहिला विठ्ठल मंदिरचा परिसर. विठ्ठल मंदिरचा परिसर ते सर्वसाधारण लोक होते. आता मुद्दाम मला तुम्हाला सांगावं वाटतं की त्या भागामध्ये नाली रस्ता हे विषय कसलाच नव्हता. सुरुवात आपण त्या भागामध्ये आपण नालीची केली. नाली त्या लोकांना हाऊस सोचखड्डे रस्ते, छोटे छोटे दहा दहा बारा बारा फुटाचे रस्ते आणि सर्वसाधारण लोक राहत होते. एक एक दहा पंधरा पंधरा वीस वीस फुटाचे त्यांचे प्लॉट होते आणि त्याच्यामध्ये साधारण कुटुंब लोक राहत असल्यामुळे त्यांना सोचखड्डे करायला सुद्धा त्यांना कुठला चान्स नव्हता. त्यामुळे ते लोक असं पाठीमागं लागत होते आम्हाला किंवा आम्हाला इथं पाण्याची आणि सोचखड्ड्याची आम्हाला खूपच त्रास व्हायला लागला. सोचखड्डे भरून बाहेर व्हायला लागले रस्त्यावरती, आम्हाला जाण्याचा त्रास व्हायला लागला. आम्हाला कमीत कमी रोड जरी नाही झाला तर नाली जरी करून दिली तरी आम्हाला चालत. तर योगायोगाने आपण त्यावेळेस सुद्धा रोड आणि नाली हे दोन्ही आपल्या त्यावेळेस आपण करून दिले. त्यानंतर भाग आला तुम्हाला सांगतो बाजूचा तिकडचा बीडीओची गल्ली म्हणून कॅला रोडच्या बाजूची, त्या बीडीओ गल्लीचा तो भाग आला. त्या भागामध्ये तुम्हाला सांगतो रस्ता झालेला होता, खूप खूप दिवसापूर्वीचा रस्ता झाला. आता खूप दिवसापूर्वीचा रस्ता झाल्यानंतर त्या लोकांची मागणी होती की आमचा रस्ता खूप खराब झालाय, रस्ता खराब झाल्यामुळे आम्हाला तात्काळ ते रस्ता आम्हाला करून द्या. ते करून दिले दिल्यानंतर आम्हाला खूप म्हणजे आमचा त्रास कमी होतील. लोकांनी मोठे मोठे आडवे पाईप वगैरे टाकल्यामुळे ते गतिरोधक झाल्यासारखे झालेत. आम्हाला रस्ता जर केला तर खूप आमच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. अक्षरशः ते पासष्ट ते सत्तर लाख रुपयाचं काम ते मंजूर केलं आणि ते काम तात्काळ करून दिले. त्यानंतर राहिला विषय गजानन कॉलनीचा. गजानन कॉलनी जी आहे ते गजानन कॉलनीमध्ये सुद्धा खूप जुने रस्ते होते, रस्ते खराब झाले होते, त्या ठिकाणी क्रॉसिंग राहिल्या नव्हत्या. पूर्ण टोटल त्या ठिकाणच्या क्रॉसिंग रस्ते हे टोटल आपण त्या भागामध्ये सुद्धा विकासाचे काम आपण त्या ठिकाणी केलेत. पलीकडचा भाग राहिला तुम्हाला सांगतो लक्ष्मीनगर. लक्ष्मीनगरच्या भागामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टीच्या अडचणी येत होत्या. त्या ठिकाणी क्रॉसिंग वगैरे आपण काही केल्या, काही रस्ते आपण त्या ठिकाणी टाकले. रस्ते ठिकाणी कमीत कमी तीस चाळीस लाख रुपयाचे रस्ते त्या ठिकाणी केले. त्यानंतर ते रस्त्याचं काम झाल्यानंतर बाजूचा भाग राहिला तुम्हाला सांगतो गयानगर. गयानगरचा भाग एवढा मोठा होता, व्यापारी म्हणजे व्यापारी लोक म्हणजे बुद्धिजीवी लोक सगळे त्या ठिकाणी राहत होते. अक्षरशः रस्ता तिथं चाळीस फुटाचा रस्ता होता त्या ठिकाणी, म्हणजे मोठा प्लॉट असल्यामुळे चाळीस फुटाचा रस्ता होता. सी टाईप मध्ये रस्ता होता. सी टाईपचा रस्ता असल्यामुळे त्या लोकांनी एवढी मागणी होती की आम्हाला इथं ह्या ठिकाणी रस्ता आणि नाली करून दिली तर खूप चांगलं होईल. अक्षरशः तुम्हाला मी सांगतो त्या ठिकाणचा सुद्धा पूर्ण रस्ता नाली सी टाईप मध्ये कमीत कमी कोट ते दीड कोटी रुपयाचा आपण ते रस्ता नाली केली त्या ठिकाणी. त्यानंतर गयानगरचा मेन रोड जो रोड होता त्या मेन रोडला नाली नसल्यामुळं त्या मेन रोडला ती चौरे स्टेट म्हणून असा एरिया तो एरिया आहे. त्या चौरे स्टेटचा रोड एरिया असल्यामुळं त्या भागामध्ये सुद्धा आपण पूर्ण विकास म्हणजे नालीचं काम केलं. ते नालीची साईज सुद्धा खूप मोठी आणि मोठी खूप मोठी साईज होली. ते काम आपण पूर्ण तिथं त्या भागातलं केले. पुन्हा विषय एक सांगायचं म्हणजे अंबिका चौक ते कॅनल रोड, अंबिका चौक ते करपारा नदी हा सुद्धा तुम्हाला सांगतो दोन चार ते पाच कोटी रुपयाचं काम होतं. अक्षरशः तिथं नाल्या छोट्या छोट्या नाल्या होत्या आणि पूर्ण भागातला पाणी त्या ठिकाणी जमा होत होतं. अंबिका चौकातून खाली पांगी रोडने जाणार पाणी पूर्ण जमा होत होतं. तर अक्षरशः अशा पाच पाच फुटाच्या साईडच्या आम्ही दोन्ही साईडने नाल्या तयार केल्या आणि ते नाल्या पूर्ण डायरेक्ट इथपर्यंत न करता डायरेक्ट करपारा नदीपर्यंत त्या नाल्या नेल्या. दोन्ही साईडने नाल्या तयार केल्या. त्यानंतर तुम्हाला सांगतो पूर्ण रस्ता सुद्धा पूर्ण म्हणजे पंच्याहत्तर टक्के रस्ता झाला होता आणि पंचवीस टक्के रस्ता राहिला. पंचवीस टक्के रस्ता राहिल्यानंतर नंतर पुन्हा नंतर दुसरा फंड आला. दुसरा फंड आल्यानंतर ते रस्ता अर्धा रस्ता राहायचा करायचा त्याने सोडून थोडा कमी रस्ता करायला लागला, बाकीचा रस्ता ठेवला. मी तात्काळ ते ऍक्शन घेतली. तिथल्या लोकांना पूर्ण तिथं समोर रस्त्यावर आणलं. त्यांना सांगितलं की हे रस्ता जो राहिला शंभर दोनशे मीटरचा हा सुद्धा रस्ता तुम्हाला करावाच लागेल, कारण की तुम्ही हे पन्नास टक्के केला पन्नास टक्के एवढा राहिला हा रस्ता कशामुळे ठेवा लागले. पूर्ण लोक एकत्र जमा करून त्या गुत्तेदारावर प्रेशर आणून प्रेशर आणून बीएमसीच्या लोकांना तिथं आम्ही प्रेशर आणलं किंवा हे तुम्हाला काम कोणत्याही फंडामध्ये टाकून तुम्हाला हे काम करावं लागेल. तर अक्षरशः त्यावेळेस सुद्धा त्या बीएमसीच्या लोकांनी पूर्ण इंजिनियर लोकांनी त्याला मला खूप सहकार्य केलं. सहकार्य करून मी तुम्हाला सगळं टोटल त्या रस्त्याचं पूर्ण शेवटपर्यंत करपारा नदीपर्यंत तो रस्ता घेतला आणि हे पूर्ण काम त्या टोटल दोन्ही भागातली पाणी रोडच्या दोन्ही साईडचे जे लोक होते त्या लोकांनी सगळे शे दोनशे लोक जमा झाले होते आणि ते आम्ही ते रस्ता थोडा म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम होता ते आम्ही सॉल्व्ह केला आणि पूर्ण रस्ता क्लिअर केला. तर सगळा पूर्ण काम ते सुद्धा एकदम इतकं क्वालिटीचं आणि चांगलं मजबूत काम झाले की कमीत कमी पंचवीस वर्ष त्या रस्त्याला बघण्याचं काम गरज नाही. विशेष तुम्हाला एक मुद्दा मी एक सांगायची असते एक म्हणजे सांगावं वाटतंय मला की माझ्या भागामध्ये तुम्हाला मी सांगतो पूर्ण परिसर औस्कटचा भाग आहे. औस्कटचा भाग असल्यामुळे सर्वसाधारण लोक त्या ठिकाणी राहणार आहेत. सर्वसाधारण लोक राहणार असल्यामुळे नगरपालिकेची स्कीम निघली घरकुलांची. ती घरकुलांची स्कीम निघाल्यामुळे काही ओपन मध्ये म्हणजे ओपन मध्ये सर्वसाधारणांसाठी काही निघली, काही एस टी साठी निघली, अशा वेगवेगळ्या स्कीम होत्या. तर जशा स्कीम निघल्या अशा स्कीम मी प्रत्येक समाजाला जशा स्कीम निघत्या अशा स्कीमच्या पद्धतीने प्रत्येक समाजाला तुम्हाला सांगतो अडीच ते पावणे तीन लाख रुपयाचं घरकुल होते आणि त्यामध्ये शंभर टक्के अनुदान होतं. एक रुपया सुद्धा भरायची नगर म्हणजे त्याला नगरपालिकेला म्हणा किंवा त्याला बँकेला कुठं भरण्याची आवश्यकता नव्हती. तर अक्षरशः दीडशे पाऊन दोनशे घरकुल आपण त्या लोकांना दिलेत.
एक एक घरकुल अडीच अडीच पावणे तीन लाख रुपयाचे घरकुल आहे आणि अक्षरशः टोटल सगळ्या लोकांनी घरकुलं बांधलेत. ते घरकुल असे सुंदर बांधलेत की ते तुम्हाला सांगतो त्यांचे कायमचे ते घर झालेत. एका एका कुटुंबामध्ये चार चार पाच पाच लोक राहणार आहेत. पावणे दोनशे घरकुलांमध्ये मला सांगा इतक्या किती लोकांचा मला आशीर्वाद भेटला असेल. आणि आज हे सगळे टोटल सगळे लोक माझ्या पाठीशी खंबीर उभे आहेत. कुणी ज- किती जरी काय बोललं तर हे लोक आज सुद्धा माझ्या बरोबर राहणारे लोक आहेत. हे हे कुठे राहणारे लोक नाहीत आणि हे मला मानणारे लोक आहेत की कारण त्यांना स्वतःच्या पत्र्याच्या शेड बांधून मी त्यांना चांगल्या घरामध्ये, आरशीच्या घरामध्ये आणले. त्यांना शौचालय, नाले, त्यांना पूर्ण बाथरूम जसं सगळं पूर्ण आपण काम त्यांचं करून दिले. आणि मुद्दा मला एक सांगावंच वाटतंय, मी जसं राजकारण करतोय दोन हजार दोन पासून राजकारण करतोय, तर मी ह्या पूर्ण समाजाच्या पाठीशी रात्रंदिवस उभा राहतोय. ह्यांच्या सुखादुखात कसल्याही अडचणीला मी सम- राहत असतो. आणि हे जेवढे बी घरकुल दिलेत ह्या घरकुलामध्ये तुम्हाला सांगतो, असा एक रुपया सुद्धा कुणी जर एखादा म्हणला असेल दीडशे पाऊन दोनशे घरकुलवाला की आमच्याकडे एक रुपया ह्याने मागितलाय, चहा प्यालाय किंवा कुणाला काही ते म्हणलाय किंवा आम्हाला हे असं द्या ते द्या, एखाद्या हप्त्याचे द्या किंवा काही करा, सिंगल जर माणूस जर कुणी जर तुम्हाला म्हणला तर मी आजच राजकारण सोडून देईल. मी अशा रुबाबाचा माणूस आहे, मला ह्या असल्या गोष्टी मला पटणार नाहीत, मी हे करत बी नाही. हे सगळ्या गोष्टी मी एवढ्या सिस्टमॅटिक चांगल्या केल्यात आणि लोकांना मागण्याची मला गरज नाही पडली. आणि लोक सुद्धा तुम्हाला सांगतो, आज मी त्यांच्या दारात गेलो तर मला आतमध्ये घरामध्ये बोलवतात आणि चहा प्यायल्याशिवाय मला जाऊन देत नाहीत. लोकांचं म्हणणं येत आहे की तुमच्यामुळे आमचं हे घर झालं, तुमच्यामुळे आम्ही आता या पत्र्याच्या शेडमधून घरामध्ये आलो, त्यामुळे आम्हाला अजून काय पाहिजे?
बरोबर.
एवढं मोठं तुम्ही आमचं काम केलंय, एवढं मोठं काम केल्यानंतर अजून आम्हाला पाहिजे काय तुम्हाला? एवढ्या ह्या सगळ्या सुखसुविधा दिल्यात आणि सुखसुविधा देऊन तुम्हाला मी सांगतो, राजकारणामध्ये कुणी जरी असलं तर शंभर टक्के काम कोणाच्याने होत नसतात, काही ना काही दहा वीस टक्के काम राहतच असतात.
बरोबर.
सत्तर ऐंशी टक्केच्या जवळपास मी पूर्ण कामं केलीत भागातली. पंधरा पंधरा वर्ष म्हणजे लगातार तीन टर्म मी आहे ह्याच प्रभागामध्ये मी निवडून आलोय. निवडून येण्याचं कारण काय की लोकांनी मला सहकार्य केले. आपण त्यांच्यासाठी आलो, म्हणजे अर्ध्या रात्रीचा आपण उभा राहतो, आपण त्यांचे कामं करतो, सुखादुखामध्ये आपण जातो. मग अशा आपल्या सारख्या माणसाला ते टाळणार का? कशामुळे टाळणार? की आपण त्यांच्या सगळ्या कामं करतो ना. एवढे मोठमोठे रस्ते, नाल्या, पाईपलाईन, पूर्ण विकासाची कामं केलीत, लाईटीच्या अडचणी होत्या, लाईटीचे कामं केलेत, हे सगळे विकासाची कामं केलेत आणि दीडशे पाऊन दोनशे घरकुल दिलेत.
बरोबर.
हे सगळे कामं केल्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी मला मुद्दाम करा म्हणजे लोकांना सगळं सांगावं वाटतं की आपण एवढं केले, लोक आपल्या बरोबर राहणार आहेत आणि अजून सुद्धा राहतात. मला अजून सुद्धा तुम्हाला मी सांगतो, मी आज चौथ्या टर्मला माझी जरी पत्नी असली आणि सहकारी जरी आपले असले, धनंजय काळे आमच्या पार्वताई जरी असल्या तरी आम्हाला कसल्याही गोष्टीचा कुठला अडचण येणार नाही. पूर्ण टोटल समाज, पूर्ण माझा प्रभाग जो आहे, जेवढा प्रभाग आहे तेवढा प्रभाग पूर्ण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि मला ते सांगतो की तुम्ही बिलकुल कसल्या गोष्टी काळजी करू नका, टोटल मतदान आम्ही तुम्हाला करणार आहेत. आम्हाला कुणी कसल्याही भूलता पण कसला आश्वासन जरी दिलं आणि काय जरी झालं तर आम्ही कसल्याला बळी पडणार नाहीत, बिलकुल कुठल्या गोष्टी काय करणार नाहीत. अशा पद्धतीमध्ये आम्ही त्यांना त्यांना आश्वासन दिले.
आपण आपण अनेक दिवसापासून आपण एवढं सांगतात विकासाचे काम केले, परंतु आपल्या जवळचेच लोक आपल्यावर का टीका करतात, काय सांगतात?
विषय असा आहे की जो प्रभागात जे टीका करणारे जे लोक आहेत तर ते औस्कटच्या भागामधील वरचीवर म्हणजे औस्कटचा भाग वाढत चाललाय. ग्रामीण भागातून लोक शहरामध्ये यायला लागलेत, शहरामध्ये येऊन ते वस्ती व्हायला लागली आणि वस्ती होत असताना जे काही भाग समजा म्हणजे वंचित राहत असेल कामाबद्दल, तर गेल्या चार वर्षामध्ये इथं प्रशासक आहे आणि प्रशासक असल्यामुळे विकास कामं जे समजा आपले वीस पंचवीस तीस टक्के जे राहिलेत ते प्रशासक असल्यामुळे ते काम झालं नाही आणि ते काम आता हे नगरपालिका इलेक्शन संपल्यानंतर तिथं बॉडी येईल आणि बॉडी आल्यानंतर हे विकास कामं पूर्ण होतील. एवढे राहिलेले कामं मी नक्कीच करील. आता राहिला विषय असा की जे माझ्यावर जे टीका करणारे जे आहेत हे टीका करणारे ह्यांचा व्यवसाय काय आहे, हे बिझनेस काय करतात, ह्यांचा धंदा कोणता आहे, हे काय करतात आणि जे त्यांच्याबरोबर जे राहणारे मुलं आहेत त्या मुलांना ते कोणत्या म्हणजे मार्गाला घेऊन चाललेत आणि त्या मुलांचं आयुष्य हे कसं म्हणजे काय वाटोळ करायला लागले, कशा बरबाद करायला लागलेत, हे सुद्धा पूर्ण त्यांच्या फॅमिलीला सगळ्यांना माहिती की हे आपल्या मुलांची कशा पद्धतीने हे आपल्या मुलांची वा वाताहत करायला लागलेत. अहो, काही दिवस असतात, थोड्या दिवसासाठी तुम्ही ह्या लोकांना बरोबर वाव म्हणजे बरोबर घ्यायचं आणि बरोबर घेऊन ह्या लोकांना वेगळ्या मार्गाला लावायचं, वेगळ्या मार्गाला लावून त्या लोकांचं त्या मुलांचं आयुष्याचं वाटोळ करायचं आणि वाटोळ करून फक्त तुम्ही तुमचे मतलब साधायचा. ही आता ही गोष्ट लोकांना सगळं माहिती, सगळी जनतेला सगळं कळतंय की तुम्ही करायला लागले काय आणि काय नाही. सगळे लोक तुम्हाला सांगतो ह्याबद्दलचे सगळे इतकं म्हणजे म्हणजे बोलायला लागलेत किंवा हे असं करायला लागले कशामुळे, आमच्या मुलांचं नुकसान करायला, वाटोळ करायला आमच्या मुलांचं. आणि आठ दिवस चार दिवस आता ह्या सगळ्या गोष्टी करतील, नंतर आमच्या मुलाचं काय होणार, आमच्या मुलाची पुढची पिढी कशी घडणार, भविष्य कसं घडणार. असल्या जर वेगळ्या मार्गाला जर हे मुलं जर गेले आणि वेगळ्या जाऊन मुलं जर जाऊन जर ह्यांनी जर ह्यांचं स्वतःचं वाटोळ जर करून घेतलं तर ह्यांची पुढची पिढी ह्यांची कशी होईल. आता विषय राहिला तुम्हाला मी सांगतो, जो माणूस बाप बाप माणसाची इज्जत करत नाही तो माणूस जनतेची काय उद्या म्हणजे व्यवस्था इज्जत करणार. उद्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सगळे लोक पूर्ण माझ्या पाठीशी उभे आहेत. ते सगळे लोक म्हणतात की हे तुम्हाला जर व्यवस्थित बोलत नसतील तर हे उद्या आमच्या बरोबर काय व्यवस्थित राहणार आणि काय व्यवस्थित बोलणार. त्यासाठी पूर्ण जनता टोटल माझ्या पाठीशी उभा आहे. मला पूर्ण जनतेचा एवढा आशीर्वाद आहे. स्वतः स्वतः पूर्ण पब्लिक सगळे लोक पूर्ण मला म्हणतात की तुम्हाला कसल्या गोष्टीची अडचण येणार नाही, आम्ही स्वतः आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत, तुम्ही बिलकुल कसल्या गोष्टीची काळजी करू नका. टोटल सगळे मतदान करण्यासाठी आम्ही टोटल आमच्या वयस्कर लोकांचे वयोवृद्ध लोकांबरोबर सगळ्यांना घेऊन येऊ आणि घेऊन येऊन तुम्हाला मतदान करू आणि बहुमताने निवडून देऊ, अशा सगळ्या लोकांनी मला ठामपणे सांगितले आणि हे मोठा मला आत्मविश्वास आहे, मला त्याची म्हणजे खात्री आहे.
भविष्यामध्ये कोणते प्रमुख कामं करणार आहेत, काय सांगतो ना आपण?
भविष्यामध्ये पहिले मी सुरुवातीला तुम्हाला सांगतो, शिंदेनगरचा परिसर आहे. शिंदेनगरच्या परिसरामध्ये रोड व नाली नाही. ती रोड आणि नाली खूप मोठा म्हणजे लांब अंतर आहे, खूप मोठा तीस फुटाचा रस्ता आहे आणि ते रोड व नाली अगोदर मी करून देणार त्यांना. त्या लोकांना मी आश्वासन दिलंय. आश्वासन देऊन मी त्यांना सांगितलं की इलेक्शन झाल्यानंतर पहिले मी तुमचे हे काम करणार रोड आणि नालीचे शिंदेनगरचं. राहिला विषय बजरंगनगरचा. बजरंगनगरमध्ये एक दहा दहा फुटाचे शंभर शंभर दीड दीडशे फुटाच्या अंतराचे एक तीन तुकडे आहेत.
ते ते तीन तुकडे त्या लोकांना मी बोललो किंवा ते तो भाग तुम्हाला करून देईल. त्यानंतर संभाजीनगरचा भाग आहे. संभाजीनगरचा भाग काही भागामध्ये काम झाले आणि काही भागामध्ये काम राहिले. ते नाले आणि रस्ता राहिला, तो सुद्धा नाले आणि रस्ता करून देणार आहे. बाजूचा भाग विश्वासनगरचा आहे, त्या विश्वासनगरच्या भागामध्ये थोडे काम राहिले. औस्कटचे भाग आहेत हे पूर्ण, त्या भागामध्ये हे कामं राहिलेत. हे कामं मी त्यांना शंभर टक्के करून देणार आहे, एवढी मी त्यांना गॅरंटी दिलो. आणि त्या सगळ्या लोकांनी मला खंबीरपणे सांगितले की तुम्ही आमचे कामं तुम्हीच करणार, बाकी कुणी करणार नाही. आम्ही आजपर्यंत बघितले, इतक्या दिवसामध्ये आजपर्यंत जे बी कुणी कामं केले सगळे तुमच्याशिवाय कुणी कामं केलेले नाहीत. हे त्या लोकांनी मला ठामपणे सांगितले आणि सगळे लोक आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहेत. आणि त्याला मला त्यांनी मला एवढं सांगितलंय की नगराध्यक्ष उमेदवार जे आहेत पार्वताई, त्या पार्वताई आणि खालच्या उमेदवार आहेत जे धनंजय काळे अ सविता जाधव माझ्या पत्नी, ह्या तिन्ही लोकांना आम्ही बहुमताने आम्ही घड्याळ या चिन्हावर आम्ही मतदान करणार आणि त्यांना बहुमताने तुम्हाला निवडून देणार, अशी त्यांनी म्हणजे शाश्वतीने आम्हाला सांगितले आणि ठामपणे मला निर्णय म्हणजे निर्णय घेतला त्यांनी आणि ह्या मताने त्यांनी मला म्हणजे आत्मविश्वास दिलाय.
काय आवाहन करतात?
आम्ही मतदाराला आवाहन करणार आहोत की दोन बारा दोन हजार पंचवीस ही मतदाराची तारीख आहे. सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत त्याचा वेळ आहे. त्या वेळामध्ये नगराध्यक्षाचे उमेदवार प्रेमलताताई पारवे, नगरसेवकचे उमेदवार सविताताई जाधव, दुसरे उमेदवार धनंजयजी काळे यांची निशाणी आहे घड्याळ. त्या घड्याळाला बटन दाबण्यासाठी सगळ्या लोकांनी त्या मतदान केंद्रावर येऊन बहुमताने आम्हाला मतदान करावं आणि मतदान रूपी आम्हाला आशीर्वाद द्यावे. आशीर्वाद देऊन आम्हाला बहुमताने निवडून द्यावा ही मी ह्यांना सगळ्यांना विनंती करणार आहे. आणि पुढील पाच वर्षामध्ये विकास करण्यासाठी मला संधी द्यावी. जसे मी पहिले पंधरा वीस वर्ष जसा विकास केला तशा पुढे पुढील पाच वर्षामध्ये सुद्धा पूर्ण विकास करेल. जेवढा काही म्हणजे चार वर्षातला जो गॅप पडलेला आहे, जो राहिलेला काम आहे ते पूर्ण काम कम म्हणजे कंप्लीट करील ही मी ह्यांना आश्वासन गवाही देतो. एवढं बोलतो आणि थांबतो. नमस्कार.
करतात आपण?
नमस्कार, मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या दोन तारखेला दोन डिसेंबर रोजी आपल्या या बीडमध्ये नगरपालिकेच्या अनुषंगाने मतदान होणार आहे. या मतदान करण्यासाठी मी प्रभागातील मतदार बंधूंना विनंती करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करून आमच्या राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रेमलताताई पारवे, आमचे दुसरे नगरसेवक पदाचे उमेदवार श्री श्रीमती सविता काकू जाधव आणि मी स्वतः धनंजय बाळासाहेब काळे आम्हाला घड्याळीच्या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने विजय करावी असे आवाहन करतो.